सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोजदादा आखरे साहेब आणि महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेड पुनर्गठन आणि आढावा बैठकीच्या निमित्तानं बैठक आज पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे निरीक्षक या ठिकाणी आलेले होते. संभाजी ब्रिगेडची संपूर्ण पुणे शहर, पुणे जिल्हा, जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांच्या जिल्ह्यातल्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये आज बैठका झाल्या. आज पुणे शहरामध्ये शहराध्यक्ष अविनाश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली वीरबाजी पासलकर स्मारकामध्ये आज बैठक झाली. संभाजी ब्रिगेड पुणे शहरातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा एकंदरीत संभाजी ब्रिगेडची बांधणी आणि महाराष्ट्रावर जे काही जातीयवादी आणि इतर गोष्टीचं संकट आलंय, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर आज अस्वस्थ आहे आणि या सगळ्यावर परत एकदा संभाजी ब्रिगेडची जी पूर्वीची आक्रमक ताकद होती आणि संघटन कौशल्य होतं, परत एकदा तीच संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्याच्या अंगामध्ये जे आपल्या पुरोगामी परिवर्तनवादी विचारांचं जे वादळ आहे ते परत एकदा कार्यकर्त्याच्या नसानसामध्ये भरलं पाहिजे आणि संभाजी ब्रिगेडचा झेंडा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक महानगरपालिकेवर आणि जिल्हा परिषदेवर फडकवण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या नेतृत्वाखाली व्हावं, हा या पुनर्गठन बैठकीच्या निमित्तानं उद्देश आहे. ज्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं काम कमी आहे किंवा थांबलेलं आहे त्या सगळ्यांना परत एकदा ॲक्टिवेट करून, जे जुने आहेत त्यांना सोबत घेऊन, जे थांबलेत त्यांना जागा करून, जे जागेत त्यांना पळायला लावून आणि जे पळणार आहेत त्यांच्या हातात संभाजी ब्रिगेडची ती भगवी पताका देऊन हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे परत एकदा महाराष्ट्रात परिवर्तन करण्यासाठी या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि मला आशा आहे संभाजी ब्रिगेडच्या गाव खेड्यापर्यंत, तालुका जिल्ह्यापर्यंत आणि विभागापासून प्रदेश पातळीवर ही सगळी पुनर्गठन बैठकीच्या निमित्तानं सगळी बांधणी होत आहे. ज्या स्वराज्याचं स्वप्न राष्ट्रमाता जिजाऊंनी, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसलेंनी याच पुण्यातून पाहिलं होतं, ज्या पुण्यामध्ये बेचिराग उद्ध्वस्त झालेल्या पुण्यामधून सोन्याचा नांगर चालवून बाल शिवाजी महाराजांनी हे पुन्हा वसवलं आणि स्वराज्याला एक चांगलं हिंदवी स्वराज्य दिलं, त्या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीतून आणि ज्या शिवाजी महाराजांना युद्धकलेचं चांगलं शिक्षण प्रशिक्षण देणारे सरसेनापती वीरबाजी पासलकर यांच्या स्मृतीला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन हे सगळे मावळे परत एकदा ताकदीनं काम करणार आहेत म्हणून आज या ठिकाणी बैठक झाली. संभाजी ब्रिगेड पुणे शहरातल्या अविनाश भाऊ मोहिते आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वागत आणि अभिनंदन करताना आता आपल्याला थांबायचं नाही, आता परत एकदा एकत्र यायचंय. सगळ्या 8 विधानसभा असतील, 162 63 प्रभाग असतील, या सगळ्या पर्यंत महानगरपालिकेच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी ताकदीनं जाऊन घराघरापर्यंत संभाजी ब्रिगेड पोहोचवण्याचं आणि जो माननीय अध्यक्षांनी सगळ्या नेत्यांनी जो आदेश दिलाय तो पूर्ण करण्याचा संकल्प आपण या ठिकाणी करूया आणि संभाजी ब्रिगेड ताकदीनं महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचा, पुण्याच्या सगळ्या वाडी वस्तीपर्यंत घराघरापर्यंत पोहोचण्याचा संकल्प करूया. परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी ब्रिगेडचा, संभाजी ब्रिगेडचा, अरे आवाज कुणाचा?
संभाजी ब्रिगेडचा.
जय जिजाऊ.